ते म्हणतात ना, रिकामं डोकं म्हणजे सैतानाचं घर. आणि म्हणूनच ना मी बाई आपलं काही ना काही कामात गुंतलेली असते. आता हा बघा तनुजचा ड्रावर, खेळणी, वह्या, पुस्तक, बॅग, काय नाही ते सगळंच भरलंय. मग काय घेतलं ना आवरायला. पहिले तर त्याचे टॉयज बाजूला केले, वह्या, पुस्तक आणि बॅग ड्रावरमध्ये व्यवस्थित ठेवले. नको त्या गोष्टी काढून टाकल्या. आता बघा कसा एकदम टापटीप दिसतोय. आता बाहेरची कपडे पण चांगली वाळली होती, ती काढून घेतली आणि घड्या घालून ती पण जागच्या जागी ड्रावरमध्ये ठेवून दिली. नंतर ना हा लसूण सोलायला घेतला होता, पण हा लसूण काय सोलत नव्हता, खूपच चिवट होता. मग काय सुरीने केले दोन भाग आणि पटपट सोलून घेतला. आणि असा लसूण कापला की ना पाकळ्याबरोबर सुट्ट्या होतात. घरातली कोथिंबीर पण पुढे निघून चालली होती, म्हणूनच ना तिचं वाटण बनवून ठेवायचं होतं. मिक्सरच्या भांड्यात लसूण, कोथिंबीर आणि मीठ टाकून फिरवून घेतलं आणि तयार झालेली पेस्ट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवली. ही पेस्ट 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. आता मला जरा तरतरी पाहिजे होती. मग काय आता एकच पर्याय, दुसरं तर काय घेऊ शकत नाही. बनवला मस्तपैकी गरमागरम गुळाचा चहा आणि फुरक्या मारत पिले तवा कुठं बरं वाटायला लागलं. तनुच्या पप्पांनी ऑफिसमधून येताना मस्तपैकी कांदा भजी आणले होते. मग काय मारला ना ताव त्याच्यावर सर्वांनीच. संध्याकाळी तनुषला घेऊन डेंटिस्टकडे गेलो होतो. त्याच्याच दाताची ट्रीटमेंट करायची होती. आमच्या पुढे दोन नंबर होते म्हणून असं बसलो होतो. आता बाहेर गेलोयच तर म्हटलं उद्या गुरुवार आहे तर पूजेचं सामान पण खरेदी करावं. मग काय येता येता लागणारं पूजेसाठीचं सर्व सामान पण खरेदी केलं.